मंडळी, सध्या बीडमधील मस्साजोग गावच्या सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणानं राज्यातील वातावरण चांगलंच ढवळून निघालेलं आहे. संतोष देशमुख हत्या प्रकरणात विरोधकांकडून, सामाजिक कार्यकर्त्यांकडून सातत्यानं धनंजय मुंडे यांच्यावर टीकेची तोफ डागली जाते. तसंच धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची ही मागणी आता पीक पॉइंटला आली आहे. त्या धर्तीवरच धनंजय मुंडे आज पहाटेच्या सुमारास दिल्लीत दाखल झाले. त्यामुळं धनंजय मुंडेंच्या मंत्रिपदाच्या राजीनाम्याबाबतचा निर्णय हा दिल्लीत होणार का याची चर्चा सुरू झाली होती. दरम्यान धनंजय मुंडे यांनी केंद्रीय अन्न व नागरी पुरवठा मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेत विविध मुद्द्यांवर चर्चा केली आहे. पुढे धनंजय मुंडे यांनी त्यांच्या राजीनाम्याबाबत महत्त्वाचं वक्तव्य केलं. नेमकं काय घडतंय दिल्लीत? अंजली दमानिया यांनी अजित पवार यांची भेट घेऊन पुरावे दाखवल्यानंतर अजितदादांनी धनंजय मुंडे यांच्याबद्दल नेमका काय निर्णय घेतलाय थोडक्यात जाणून घेऊ. नमस्कार, मी अक्षय आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. मंडळी, संतोष देशमुख हत्या प्रकरणात धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे वाल्मिक कराडला मकोका अंतर्गत पोलिसांनी अटक केली. कराड सुरुवातीला या हत्या प्रकरणाशी संबंधित खंडणीच्या गुन्ह्यात शरण आला होता, पण आता हळूहळू त्याचा हत्येच्या गुन्ह्यातील सहभाग तपासामध्ये समोर येऊ लागल्याची चर्चा रंगल्यानंतर धनंजय मुंडे हे विरोधकांच्या निशाण्यावरती आलेले आहेत. आता हीच वेळ आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा घेण्याची असं म्हणत सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि नंतर उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली. अजितदादांनी काही दिवसांपूर्वी विरोधकांना असं चॅलेंज दिलं होतं की तुम्ही पुरावे घेऊन या, मग मी राजीनामा घेतो की नाही ते बघा. त्यांच्या त्या आव्हानाला प्रतिसाद देत अंजली दमानिया यांनी तात्काळ वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या व्यावसायिक तसंच राजकीय सहसंबंधाचे पुरावे घेऊन अजितदादांचं निवासस्थान गाठलं. धनंजय मुंडे यांच्याबाबतची काही कागदपत्रे त्यांना दाखवली. त्यानंतर अजितदादांनी अशी प्रतिक्रिया दिली की दमानिया यांनी काही कागदपत्र माझ्याकडे दिली आहेत, मी ती घेतली, पाहिली. मी आज रात्री मुख्यमंत्र्यांची भेट घेणार होतो, पण त्यांना नागपूरला जायचं असल्यानं मी त्यांना आत्ताच भेटलो. त्यांनी मला सांगितलं तुम्हाला जशा दमानिया भेटल्या तशा त्या मलाही भेटल्या. मलाही त्यांनी काही कागदपत्र दिलेले आहेत. या प्रकरणात 3 प्रकारच्या चौकशा सुरू आहेत, SIT, CID आणि न्यायालय. ही कागदपत्रे मी CID आणि SIT कडे दिलेली आहेत. कुणी पुरावे दिले तर त्याची शहानिशा करावी लागते, म्हणून ते CID आणि SIT कडे देण्यात आलेले आहेत. जी वस्तुस्थिती समोर येईल त्यानुसार पुढच्या गोष्टी काय करायच्या ते ठरवलं जाईल असं मुख्यमंत्री यांनी सांगितल्याचं अजित पवार म्हणाले. दरम्यान ते पुढे बोलताना म्हणाले की मी आणि मुख्यमंत्र्यांनी आधीपासूनच सांगितलं, जी घटना सरपंचाच्या बाबत बीड जिल्ह्यात घडली त्याची चौकशी सुरू आहे. दोषी असतील त्यांना फाशी दिली पाहिजे असा प्रयत्न सुरू आहे. चौकशी चालू आहे. कुणाची आणखी नावं आली तर त्यावरही कारवाई केली जाईल, पण कुणाचा संबंधच नसेल तर कारवाईचा प्रश्नच येत नाही. संबंध असेल तर कुणालाही पाठीशी घालणार नाही. ही माझी मुख्यमंत्री आणि एकनाथ शिंदे यांची भूमिका आहे. माझ्यावर आरोप झाले तेव्हा मी राजीनामा दिला होता. माझी गोष्ट वेगळी होती. माझ्या वेळी जी घटना घडली होती मला ते असह्य झालं म्हणून मी राजीनामा दिला. आता चौकशी सुरू आहे, दोषींना पाठीशी घालणार नाही, कारवाई केली जाईल असं म्हणून तुर्तास धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याबाबत बोलणं टाळलं. तर स्वतः धनंजय मुंडे यांनी माध्यमांशी संवाद साधला. ते म्हणाले, मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येला आज 51 दिवस झाले.
या घटनेच्या 51 दिवसांमध्ये पहिल्या दिवसांपासून मी एकच गोष्ट बोललोय, या प्रकरणातील दोषींना फाशीची शिक्षा द्यावी अशी मागणी मी सातत्याने केली असल्याचं धनंजय मुंडे यांनी म्हटलेलं आहे. धनंजय मुंडे यांनी आपल्या राजीनाम्याबाबतही भाष्य केलं. ते म्हणाले, मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना मी दोषी वाटत असेल तर मी राजीनामा देण्यास तयार आहे. माझ्या राजीनाम्यामुळे सगळ्या गोष्टी सुटणार असतील तर राजीनामा देईल. माझा दोष माझ्या वरिष्ठांनी सांगावा. माझी नैतिकता लोकांबद्दल प्रामाणिक आहे. मी आतापर्यंत प्रामाणिक भूमिका मांडली. या प्रकरणात आतापर्यंत मला टार्गेट करण्यात आलं असल्याचंही धनंजय मुंडे यांनी सांगितलं. दरम्यान ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी नुकतीच उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेत राजीनाम्याची मागणी केली, त्याबद्दल तुमचं काय म्हणणं आहे असं विचारल्यावर धनंजय मुंडे यांनी प्रतिक्रिया दिली की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांना जर मी कुठे दोषी वाटत असेल तर त्यांनी राजीनामा मागावा, मी राजीनामा देणार. मी दोषी आहे का हे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री सांगू शकतील. म्हणजे आपण आज आपल्या खात्याच्या कामासाठी केंद्रीय मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घ्यायची म्हणून दिल्लीत आलोय हे सांगायलाही ते विसरले नाहीत. धनंजय मुंडे यांनी आज केंद्रीय ग्राहक व्यवहार, अन्न आणि सार्वजनिक वितरण मंत्री प्रल्हाद जोशी यांची भेट घेतली. त्या भेटीत केवळ अन्न नागरी पुरवठ्याशी संबंधित समस्येवर चर्चा झाल्याचं मुंडे यांनी स्पष्ट केलं. त्यांच्यासोबतच्या सकारात्मक चर्चेमुळे माझ्या विभागाचे कामकाज अधिक प्रभावीपणे करण्याबाबत मार्गदर्शन मिळाल्याचं मुंडे यांनी सांगितलं. दरम्यान काल धनंजय मुंडे माध्यमाशी बोलताना भावूक झाल्याचं पाहायला मिळालं. माध्यमांनी धनंजय मुंडेंना विरोधकांकडून राजीनामा मागितला जातोय असा प्रश्न विचारला. त्यानंतर धनंजय मुंडे थोडे गहिवरल्याचं दिसून आलं. धनंजय मुंडे म्हणाले की ज्यावेळेस व्यक्तिगत तुमच्यावर कुठलेही खोटे आरोप होतात, थेट तुमच्यावर, आणि तुम्हाला जर लहान मूल असेल आणि ती जर तिसरीला शाळेत जात असेल ना, तर त्या मुलीला तिच्या मैत्रिणी काय म्हणत असतील याचा विचार करा. राजीनामा या विषयावर मी काही उत्तर देणार नाही असं धनंजय मुंडे यांनी कालच स्पष्ट केलं होतं. पण मुंडे दिल्लीत गेलेत कारण त्यांना राजीनाम्यासाठी 96 तासांचा अल्टिमेटम दिला गेलाय अशी प्रतिक्रिया अंजली दमानिया यांनी दिली. अजितदादांशी झालेल्या भेटीनंतर त्या म्हणाल्या की वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे कसे एकत्र आहेत, त्यांचे व्यवहार कसे एकत्र आहेत याचे पुरावे घेऊन मी धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याच्या मागणीसाठी अजित पवारांना भेटले. धनंजय मुंडे यांचा 4 दिवसात राजीनामा घेतला नाही तर मी न्यायालयात जाणार असल्याचं त्या म्हणाल्या. त्यासाठी मी त्यांना 96 तासांचा अल्टिमेटम दिलाय असं त्यांनी स्पष्ट केलं. त्यांच्या भेटीनंतर आज अजित पवार यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची तात्काळ भेट घेतली. त्या भेटीत धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याबाबत या भेटीत काय निर्णय होणार याबाबत मोठी उत्सुकता होती. त्या भेटीकडे राज्याचं लक्ष लागलेलं होतं. पण अजित पवार यांनी अद्याप मुंडेंच्या राजीनाम्याबाबत ठोस काही सांगितलं नाही. त्यांनी तपासात गोष्टी उघड झाल्यावर दोषींवर कारवाई करू म्हणत वेळ मारून नेली. विशेष म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे आजपासून 3 दिवस दिल्लीत असणार आहेत. दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी फडणवीस गेले असल्याचं सांगण्यात येतंय. पण वाल्मिक कराडवरून महाराष्ट्रात जो राजकीय तणाव निर्माण झालाय त्यामुळे शहा यांच्या भेटीसाठी फडणवीस गेले असल्याचा राजकीय अर्थ काढला जातोय. तर संतोष देशमुख यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी धनंजय मुंडे यांच्यावर असे आरोप केलेत की पंकजा मुंडे यांचा सुद्धा आम्हाला सांत्वनासाठी फोन येऊन गेला, पण धनंजय मुंडे यांनी एक फोन केला नाही म्हणत एक मुद्दा उपस्थित केलाय.
म्हणजे आतापर्यंत संतोष देशमुख हत्या प्रकरणात सीआयडी आणि एसआयटीच्या माध्यमातून जवळपास 150हून अधिक जणांची चौकशी करण्यात आली आहे. यात वाल्मिक कराड यांच्या पत्नी, अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण, युवती प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे, सरपंच देशमुख यांचे भाऊ धनंजय देशमुख यांची चौकशी झाली आहे. dhananjay munde यांचे निकटवर्तीय वाल्मिक कराडवर केज पोलीस ठाण्यात 2 कोटी रुपयांची खंडणी मागितल्या प्रकरणी गुन्हा नोंद आहे, ज्याचा तपास सध्या सीआयडी तर संतोष देशमुख हत्या प्रकरणात संशयित म्हणून एसआयटी कडून तपास सुरू आहे. सुदर्शन घुलेला 14 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली आहे. कृष्णा आंधळे फरार आहे. त्याने त्याच्या मित्रांसकट पोलिसांना कायमचा गुंगार दिल्याचं बोललं जात आहे. आता तो कधीच सापडणार नाही. त्याने स्वतःचं काही बरं वाईट करून घेतलं नाही ना, त्याच्यासोबत कुणी घातपात केला नाही ना, असेही अंदाज व्यक्त केले जात आहेत. आता तुम्हाला काय वाटतं, येत्या 2-3 दिवसात dhananjay munde यांचा राजीनामा घेतला जाईल का? तुमची मतं कमेंट करून नक्की सांगा. जरा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा. सोबतच आपल्या vishaych bhari या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.